नमस्कार मित्रांनो तुमचं सर्वांचं आपल्या रायलेस कोचिंग अकॅडमी अमरावती युट्यूब चॅनलवर मी आम्ही ताडे स्वागत करत आहे आज पाहणार आपण की महत्वाचे जे आहे भारत सरकारने विदेशामध्ये जे ऑपरेशन राबवून आपल्या आपल्या देशातील दे लोकांना आणि विद्यार्थ्यांना त्या विदेशामधून आपल्या दे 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 देशात परत आणण्यासाठी युद्धस्तरावरती जे आहे तर जे काही ऑपरेशन राबवण्यात आले होते ते ऑपरेशन आपल्याला स्टेप बाय स्टेप आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि या ऑपरेशनवरती एम पी एस सी एक्झाम असो किंवा स्पर्धा परीक्षा असो हो, किंवा जे काही ग्रुप कच आहे ग्रुप ब बच आहे की ज्या जिल्हा परिषदच्या वगैरे एक्झाम आहेत या सर्व एक्झाम मध्ये या वरती जे आहे ते प्रश्न विचारण्यात येतात त्यामुळे तुम्हाला हे जे ऑपरेशन्स आहे कोणते कोणते ऑपरेशन कोणत्या कोणत्या देशामध्ये आपल्या भारत सरकारने राबवलेले आहे ते तुम्हाला लक्षात असले पाहिजे तर सुरुवातीला पाहूया आपण ऑपरेशन गंगा ते त्या पहिले तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बेल आयकॉनवर क्लिक करा त्यामुळे तुम्हाला असे नवीन नवीन जे व्हिडिओज आहेत जे जनरल माहितीचे ते, ते तुम्हाला आपल्या चॅनलला सर्वप्रथम पाहता येणार आहे आता पाहूया आपण की ऑपरेशन्स गंगा हे जे ऑपरेशन्स हो गंगा आहेत हे युद्धस्तरावर युक्रेन मध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना भारतामध्ये परत आणण्यासाठी भारत सरकारने जे सुरू केलेले ऑपरेशन्स होते त्याच ऑपरेशनला आपण ऑपरेशन गंगा म्हणून ओळखत असतो त्यानंतर दुसऱ्या नंबरला हे ऑपरेशन देवी शक्ती ही जे आहे ते ही ऑपरेशन देवी शक्ती जी आहे हे ऑपरेशन तालिबानच्या ताब्यामधील अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीयांना परराष्ट्र मंत्रालया की जे विदेश मंत्रालयाद्वारे जे राबवण्यात आलेलं ऑपरेशन आहे ज्या ऑपरेशनच्या माध्यमातून आपल्या देशातील लोकांना त्या तालिबानमधून जे आहे बाहेर काढण्याचं जे काम आहे ते हे देवी शक्ती देवी शक्ती ऑपरेशनच्या माध्यमातून आपल्या देशातील लोकांना परत आणण्याचं काम जे आहे ते सरकारने केलेलं आहे त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे ऑपरेशन मिशन अमानत ते हे ऑपरेशन मिशन अमानत जे आहे ते ही आर आर बी म्हणजेच भारतीय रेल्वेकडून प्रवाशांच्या म्हणजे ना हरवलेले जे काही सामान आहे जे प्रवास करत असताना जर सामान जर तुमचं जर हरपलं किंवा जे म्हणजे मिस झालं तर त्यासाठी जे आहे तर या सर्व सामानाचा शोध घेण्यासाठी राबवलेले ऑपरेशन जे रेल्वे आपले भारतीय रेल्वेकडून राबवलेले ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन मिशन अमानत ते लक्षात ठेवायचं आहे त्यानंतर ऑपरेशन ओलिव्हिया आता हे ऑपरेशन ओलिव्हिया जे आहे ते भारतीय तटरक्षक दलाने ओडिसा राज्यातील ऑलिव्ह रिडले जे कासवांना वाचवण्यासाठी उभारलेले जे ऑपरेशन होते तेच ऑपरेशन म्हणजे ओलिव्हिया ऑपरेशन हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे त्यानंतर आहे ऑपरेशन मेघचक्र तर हे ऑपरेशन मेघचक्र जे आहे ते ही चाइल्ड पॉर्नोग्राफी जी आहे ते प्रसारित करणाऱ्या लोकांचा जो शोध घेण्यासाठी आहे तर सीबीआय कडून म्हणजे राबवण्यात आलेली कि जे सीबीआय कडून जे आहे ती ही मोहीम सुरू करण्यात आली आहे तिलाच ऑपरेशन म्हणून ओळखण्यात येते त्यानंतर आहे ऑपरेशन दोस्त ऑपरेशन दोस्त जे आहे ते ही तुर्की आणि सिरिया देशामध्ये आलेल्या भूकंपानंतर भारताने मदतीचा हात दिला आणि त्या मदतीच्या हातामधून जे आहे त्यालाच जे राबवण्यात आलेले ऑपरेशन होते तेच ऑपरेशन दोस्त म्हणून आपण ओळखत असतो त्यानंतर आहे ऑपरेशन गरुड तर हे ऑपरेशन गरुड जे आहे ते सीबीआय कडून राबवण्यात आलेलं ऑपरेशन आहे जे ड्रग्स नेटवर्क जे आहे ते ड्रग्स नेटवर्क नष्ट करण्यासाठी राबवण्यात आलेले जे ऑपरेशन आहे त्याच ऑपरेशनला गरुड झेप किंवा जे गरुड ऑपरेशन म्हणून ओळखण्यात येतात हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे त्यानंतर आहे ऑपरेशन ब्लू फ्रीडम ऑपरेशन ब्लू फ्रीडम जे आहे सियाचेन ग्लेशियार वरील दिव्यांग लोकांचा शोध घेण्यासाठी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाची जे मोहीम आहे एकत्रित तर त्या मोहिमेअंतर्गत ती जे ऑपरेशन राबवण्यात आले होते ते ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम म्हणजे अशा प्रकारचे भारत सरकारने विदेशामधील जे ऑपरेशन राबवण्यात आलेले आहे जसं ऑपरेशन गंगा आहे ऑपरेशन देवी शक्ती ऑपरेशन ओलिव्हिया ऑपरेशन मिशन अमानत ऑपरेशन मेघचक्र ऑपरेशन दोस्त ऑपरेशन गरुड आणि ऑपरेशन ब्लू फ्रीडम या सर्व ऑपरेशन वरती सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येऊ शकते त्यामुळे अशा पद्धतीचे व्हिडिओ जे आहे तर आपले सतत आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहता येणार आहे तर अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी जर तुम्ही नव नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या बेलॉकॉनला क्लिक करा अजून पुढे भेटूया आपण पुढच्या व्हिडिओसाठी आज इथंच थांबूया ओके हो धन्यवाद